संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी शेतामध्ये आलेली आहे. मम्मी पप्पा बकऱ्या घेऊन आले आहेत शेतामध्ये चरायला. तर मला पण घरी बसून बसून कंटाळा येत होता, तर मी पण म्हणलं चला थोडंसं शेतामध्ये फिरून येऊ.
तर हे बघा, इकडे आपल्या बकऱ्या चरायला आलेले आहेत.
शेतामध्ये आले आहे.
एवढीच जागा आहे आता बकऱ्या चरण्यासाठी, बाकी सगळीकडे पाणी आलेलं आहे. वारा खूप सुटलेला आहे, त्याच्यामुळे वाऱ्याने मोबाईल हलतोय. हे बघा, तिकडे बकऱ्या चरत आहेत आपल्या. फक्त एवढेच रान राहिलेलं आहे आता बकऱ्या चरण्यासाठी, एवढीच जागा राहिली. हे बघा, इकडे ऊस वगैरे कसं आलेलं आहे, मका ऊस. हे बघा, एकदम हिरवी हिरवीगार मका आलेले आहे. इकडे ऊस पण आहे. तर हे बघा, इकडे आपली मका कशी आलेली आहे. बघा, हे दादा इकडे बकऱ्यांना चारा काढत आहेत. त्यांना मी म्हटलं की आपल्या पण बकऱ्यांच्या पिलांना एक दोन थाप काढून द्या, पण ते काढत आहेत. मॅगिन ತೆಗಿರ್ಲಿ ಮ್ಯಾಗಿನ್. ಆಚೆ ಕಡೆ ಜಕೋರಿ ಅದು ಈ ಕಡೆ ಬರ್ತೈತ್ರಿ. ಅದನ್ ಜಕೋರಿ ಅಲ್ಲ. ಬರೇ ಗೊಂಜಾಳದಾಗ ಕೆಡಬೇಡ್ರಿ. बघा, इकडे आपली मका कशी आलेली आहे. हा, ಅದನ್ ಜಗೋರಿ ಆ ಕಡೆದು. ಹಾ, ಗೊಂಜಾಳದಾಗ ಕೆಡಬೇಡ್ರಿ. ಮತ್ತ बकऱ्याचा पाला खूप छान खातात. इलायचीचा पाला खायला बकऱ्यांना पण खूप आवडतो. ಆ ಕಡೆ ಹೊರಗೆ ಮೋಳ್ ಮಾಡಿ ಇಡ್ರಿ. ಏನ್ ಸುಚ್ಚಂಗಿಲ್ಲ, ಆ ಕಡೆ ಮೋಳ್ ಮಾಡಿ ಇಡ್ರಿ. ಹಾ ಹಾ ಬೇಸ್ಲಿ ಇಡ್ರಿ. ಸಣ್ಣ ಭಾಳ ಮರ್ಗಳು ಅದಾವ್ರಿ.
ಕೊಡೋದು ಯಾವ್ದು ನೋಡ್ರಿ. ನಾವು ಆಡ್ಗಳು ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತೀವ್ರಿ.
ಕುಡು ಅಡ್ಗಳು ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತೀರಿ? ಕುಡು ಒಂದ್ ಎರಡ್ ಅದಾವ್ರಿ.
ಯಾವಾಗ ಬರ್ತೀರಿ ಮನಿ?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇದೆ ಮುಂದಿನ ಇದೇ ನಿಮ್ಗೆ ಕಾಣತ್ತಿಲ್ಲ.
ಪತ್ರಾಸ್ ಇದು ಮನಿ ರೀ.
ಹಾ ಹಾ
ಆಯ್ತು,
ಹಾ
ಸಂಜೆ ಬರ್ನುನ್ರಿ. ಇರ್ತೀರಿ ಮನ್ಯಾಗ?
ಬರ್ರಿ ಪಪ್ಪ ಅದ ಅದಾರ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟಾರ ನೋಡ್ರಿ ಆಡ್ಗಳು ಅಲ್ಲಿ.
ಹಾಂ, ಮಾಡ್ರಿ, ಅಲ್ಲೇ ಮನಿ ಬರ್ತೀರಿ.
ಹಾ
ಯಾವನ
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಸುಸಂಗಿಲ್ಲ ಬಿಡ್ರಿ ನೀವು. ಕಾಲ್ನ ಅಷ್ಟು ಈ ಕಡೆ ಇಡ್ತೀನಿ ತಗೋರಿ.
ಬಿಡ್ರಿ.
ಹಾ ಇನ್ನೊಂದು ಟೊಂಗಿ ಇಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಮಾನಿ ಏಲಕ್ಕಾಗಿದ್ದು ರೀ, ಮಾರ್ಬೇಕಂದೇವು ಮತ್ತ.
ಅಕ್ಕ, ನನ್ನ ನಂಬರ್ ತಗೋರಿ, ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಮೆಸೇಜ್ ಕೊಡ್ರಿ, ನಾ ಹಚ್ಚಿ ಬರ್ತೇನೆ.
ಹಾ ಹಾ ಹಾ
ಆಯ್ತಾ, ಮನ್ಯಾಗ ಇದ್ರ ಮರಿಗೋದವ್ರಿ ಅಡ್ಗೋದ.
ಅರ್ಗಳು ಅಡ್ಗಳು ಅದಾವ್ರಿ, ಮರ್ಗಳು ಅದಾವ್ರಿ, ಎಲ್ಲ ಅಡ್ಗಳು ಅದಾವ್ರಿ.
ಹಾಂ, ಯಾ ಮನ್ಯಾಗ ಕೇಳ್ಕೊರಿ, ನಾ ಹಚ್ತಾನ್ರಿ ಸಂಜೆ ಐದು ಗಂಟೆಗೆ ರೀ.
ಹಾ ಹಾ
ಅಂತ ಎಲ್ಲರೂ ಮನ್ಯಾಗ ಇದಾವ್ರಿ.
ಹ್ಮ್
ನಾವು ತೂಸ್ತ ಜನ
ಇಲ್ಲ ಇಲ್ರಿ ಸುಸ. ಹ್ಮ್ ಬಿಡ್ರಿ ಬಿಡ್ರಿ, ಬಿಡಂಗಿಲ್ರಿ ಅದು ಬಿಡ್ರಿ.
ವಾಪಸ್.
ಹಾ ಜರ ನಮಸ್ರಿ ನಾ.
पळ.
ಇದ ಮ್ಯಾಲಿಂದ ಮುಗ್ಸಕ್ ಹೋದ್ನ ಕೆಳಗಿಂದ ಹತ್ತೈತಿರ್ಲ, ಕೆಳಗಿಂದ ಹೋಗ್ಬೇಕು.
हा ना उस.
ನೋಡ್ರಿ.
हा हा तिथं ಸಣ್ಣ ಮರಗಳು ಅದಾವ್ರಿ. ಒಂದ್ ಎರಡ್ ದಿವಸ ಆಯ್ತ್ರಿ. हे बघा बकऱ्यांना, बकऱ्यांच्या पिल्लांना चारा ठेवून घेतला होता गाडीवरती, त्या दादांनी ठेवून दिला. चालले आता घरी. ಗೊಂಜಾಳದಾಗ ಕೆಡಬೇಡ್ರಿ.
ನಂಬರ್ ತಗೋರಿ.
हा ಕೊಡ್ರಿ ನಂಬರ್. तर हे बघा आता बकऱ्यांना चारा ठेवून दिला त्या दादांनी, तर घेऊन चालले मी आता घरी. गाडीवरती ठेवलाय चारा. तेवढ्या छोट्या बकऱ्यांना नेऊन टाकलं की ते पिल्ले खात बसतात आता बकऱ्या चरून येईपर्यंत. तर हे बघा हे कसे खात आहेत. हे बघा मी अजून गाडीवरून उतरली पण नाही आहे तरी यांनी खायला चालू केलेलं आहे. हे बघा ह्याच्यावरती असं झाकलेलं आहे, पाऊस वगैरे लागू नये म्हणून. त्यांना जेवढं जेवढं तोंडाला येते तेवढं खाऊन घेतलं त्यांनी. खूप आवडतो यांना हे हा पाला खायला. तर बघा कसे खात आहेत ते, खूप आवडीने खातात बकऱ्या. हा इलायचीचा पाला आहे, गोड चिंचा असतात ना त्याचा पाला आहे हा. आणि याला काटे पण भरपूर आहेत. हे बघा याला काटे आहेत, हे बघा. तर बघा आम्ही फायनली बकऱ्यांना चारा दिला खायला. तर बघा ते किती आनंदात खात आहेत. त्यांना खूप आवडतं हा चारा खायला. मी सुरुवातीला थोडी नाराज झाली होती, कारण मी चारा तर आणला पण मला याच्यामध्ये या जाळीमध्ये ते ठेवता येत नव्हतं, कारण त्याला काटे पण खूप आहेत, म्हणून मी थोडीशी नाराज झाली होती. मी तिथून आणला चारा, पण मला जर घालता आला नाही तर मग मम्मी पप्पा येऊपर्यंत ते सुकून गेलं असतं, मग बकऱ्यांनाच त्या खाल्ल्या.
तर मी काहीतरी थोडंफार डोकं लावलं आणि चारा घातला आणि हे असं त्याला अडकवून दिलं, म्हणजे ते खाली पडणार नाही. तर बघा आता बकऱ्या पण किती आनंदामध्ये खात आहेत. कारण काय होतं मग मम्मी पप्पा येऊपर्यंत हे इथंच राहिलं असतं ना. हे बघा आता खात आहेत ते मस्तपैकी. हे बघा किती छानपैकी खात आहेत. हे बघा मी असं डोकं लावलं थोडंसं, गाडीवरती ठेवून दिलं ते पुढ मागचं पाठीमागचं गुडघा, आणि हे असं त्याच्यामध्ये अडकवलं, तर ते आता खात आहेत. बघा किती आनंदात खात आहेत त्या. मी जर फक्त आणून ठेवला असता आणि त्या पिलांना घातलाच नसता, मग मी तिथून आणलेला त्याचा काय उपयोग झाला असता, ते पाला सुकून गेला असता आणि पिले तर भुकेच राहिले असते ना. म्हणून थोडंसं माझं मन नाराज झालं होतं की आता याच्यामध्ये मला ते असं ढाळे उचलून ठेवता येतील की नाही, म्हणून मी गाडीवरून खाली उतरलीच नाही. कारण मी जर खाली उतरली असती तर मग हे हे जाळी मला हाताला आली नसती, उंच होती ना, त्याच्यामुळे मी आता गाडीवर बसूनच त्यांना हा चारा ठेवला, घातला त्याच्यामध्ये जाळीमध्ये. तर बघा किती आनंदात खात आहेत त्या बकऱ्या. त्यांच्याजवळ काहीच नव्हतं खायला, तर थोडंसं खात आहेत आता. तर बघा मग आज आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.